अंतरवाली सराटीत मध्यरात्री हालचालींना वेग, राजेश टोपे अचानक मनोज जरांगेंच्या भेटीला, नेमकं काय घडलं? मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी इराईला पेटलेले मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. तत्पूर्वी मंगळवारी मध्यरात्री शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे हे अचानक अंतरवाली सराटी येथे आले होते आणि ते काही वेळ स्टेजवर मनोज जरांगे यांच्यापाशी जाऊन बसले होते. या दोघांमध्ये काही चर्चा झाली किंवा नाही याबाबत नेमकी माहिती नाही. मात्र राजेश टोपे हे काही वेळ मनोज जरांगे यांच्या उशापाशी बसून होते. त्यानंतर राजेश टोपे यांनी जरांगेंच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. मंगळवारी रात्री 12च्या सुमारास राजेश टोपे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे यांच्या तब्येतीची त्यांच्या सहकाऱ्यांची चौकशी केली होती. त्यांनी मनोज जरांगे यांना उपचार घेण्याची विनंती केली. राजेश टोपे गेल्यानंतर मनोज जरांगे यांची प्रकृती फारच खालावत असल्याने आंदोलकांनी सहकाऱ्यांच्या विनंतीवरून मनोज जरांगे यांनी मध्यरात्री वैद्यकीय उपचार घेतल्याचे समजते. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. गेल्या काही दिवसात त्यांची प्रकृती प्रचंड खालावली आहे. मनोज जरांगे यांचा रक्तदाब सातत्यानं वरखाली होत आहे. अशक्तपणामुळे त्यांना चालणं आणि एका जागेवर बसणं मुश्किल होतंय. शरीरातली पाण्याची पातळी प्रचंड खालावल्याने मनोज जरांगे यांना चक्कर येत आहे. मात्र तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हे वैद्यकीय उपचार घ्यायला तयार नाहीत. काही दिवसांपूर्वी संभाजीराजे छत्रपती यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती वेगाने खालावत आहे. त्यामुळे आता राज्य सरकार काय पावलं उचलणार हे पाहावं लागेल. मनोज जरांगे यांनी मंगळवारी मध्यरात्री गावकरी आणि सहकाऱ्यांच्या आग्रहाने वैद्यकीय उपचार घेतले. रात्री 1च्या सुमारास त्यांना सलाईन लावण्यात आलं. जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी जरांगे यांना त्यांना उपचाराला सहकार्य करत उपोषण मागे घेण्याची विनंती देखील केली. Bureau report, SBN Marathi, Antarwali Sarati.